चला आता पुन्हा इथे जरा नेटवर्क आहे व्यवस्थित, तर म्हटलं लाईव्ह येते. आणि आज आहे थर्टी फर्स्टची रात्र आणि आमचं आम्ही जिथे थांबलो आहे तिथलं सगळं ॲम्बियन्स मी आहे तुम्हाला दाखवते.
आणि आमच्याकडे एक काम कर, अं, भेंडी आम्हाला एकाला चालेल आणि वांगा नाही चालणार. पनीरच्या आजोबांना कर. आजोबा पनीर.
दहा लोकांच्या हिशोबानं भेंडी बनवतो, पाच लोकांच्या हिशोबानं पनीर बनवतो.
हा बरोबर.
हे असं आता सकाळी मी आपल्या शॉर्ट्स टाकलेत, त्याच्यामध्ये सकाळचा व्ह्यू तुम्हाला दिसलाच असेल. आणि आता हा सगळा रात्रीचा व्ह्यू आहे.
रात्रीचं अं, जेवण आमच्याकडे आमची Marathi भेंडी आहे.
आणि तुम्हाला जर <clears throat> आम्ही कुठे आहोत ह्याचं पूर्ण ॲड्रेस किंवा नाव वगैरे हवं असेल तर मी सांगते. हे हे बघा, Rhythm Eco and Agro Stays महाबळेश्वरला, म्हणजे पाचगणीच्या थोडं पुढे आलो की ह्यांचं हे आतमध्ये आहे राहण्याचं. हा असा सगळा हे असे रूम्स आहेत. हे शॅले दोन प्रकारचे रूम्स आहेत इथे. मी व्लॉग पण केलेला आहे, तो आता एडिट करेनच घरी गेल्यावर. इथे कसा नेटवर्कचा इश्यू होतो ना. आणि हे बघा, हे पॅराग्लायडिंग सुरू आहे. आम्ही खूप आधी पॅराग्लायडिंग केलेलं इथे आणि त्याच्यानंतर महाबळेश्वरमध्येच मी पहिल्यांदा पॅराग्लायडिंग केलं होतं. जवळजवळ दहा अकरा वर्ष झाली या गोष्टीला. आणि नंतर मग काही कारणांमुळे त्यांनी पॅराग्लायडिंग बंद केली होती, पण आता पुन्हा इथे पॅराग्लायडिंग सुरू आहे, सुरू केली आहे. म्हणजे
Airport Authority of India.
मस्त थंडी आहे आणि रात्रीचा व्ह्यू तुम्ही बघू शकता इथे.
गेल्यावर तिकडेच येतो.
ए हे पिंगारी की पंगारी, मी विसरते नेहमी.
पंगारी, पांगुळी.
नाही, पंगारी ना, पंग
बाबा, मी आहे ना, मला ना फुल.
आणि हे आपलं काय
हे दादा, या गावाचं नाव काय? पंगारी पांग
पंगारी ना, हां, तर हे पंग पांगारी, पांगारीमध्ये तुम्ही ट एंटर केल्यानंतर तुम्हाला हे स्टे
पांगारी.
बाबा, झाडं धुतली आहेत.
ह्यांचं हॉटेल राहण्याचं जे आहे ते दिसेल. आणि मी आपला व्लॉग केला आहे, त्यामध्ये मी ॲड्रेस देईनच तुम्हाला जर कोणाला यायचं असेल तर.
Stand alone
कुठलं आहे ते? कुठलं झाड आहे?
पाम.
हे बघा, हे
मला वाटलं नारळ.
याच्याचमुळे याच्याच
इकडे असे रूम्स आहेत.
आणि आज थर्टी फर्स्ट म्हणून मस्त म्युझिक शो ठेवलेला आहे. तर इथे यांचं कॉन्फरन्स हॉल आहे, तर इथे त्यांनी सगळं अरेंजमेंट केलेली आहे. एप्रिलमध्येच हे तयार झालेलं आहे, म्हणजे आत्ताच नवीनच आहे, अजून जास्त जुनं नाही झालं. आणि असा स्विमिंग पूल. थंडी खूप आहे, खूप शांत आहे. म्हणजे ह्या साईडला जास्त हॉटेल्स, रिसॉर्ट वगैरे नाहीत, बंगलोज आहेत आणि ते देतात रेंटने.
रॅन्डम क्वेश्चन विचारू मी, आउटडोर की इंडोर? काही पण, काही पण. ते तर बाबा, मला
माझ्यावरनं फक्त एवढं सांगा की फ्लाईट
डोळ्यांच्या भावाला काय बोलतात?
पापया.
सॉरी, डोळ्यांच्या भावाला बोलली मी, भावाला.
पनीरला तुम्ही जाऊन कन्फर्मेशन घ्या.
बोलू, सांगू?
बुबुळ.
I bro, I bro.
अर्धा मीटर करून ठेवतो.
तू पण असे सिली क्वेश्चन विचार.
आणि खूप जास्त गर्दी नाही आहे इथे, मस्त वाटते एकदम शांत. इथे रिसेप्शन आहे आणि त्यांनी छोटंसं तळं केलं ज्याच्यामध्ये गप्पी मासे सोडलेत. हे जे ओनर आहेत हे आपल्या ठाण्याचे आहेत आणि त्यांनी मग इथे जागा घेऊन हे सगळं कन्स्ट्रक्ट केले आहे आणि स्वतः इथे राहतात, त्यामुळे प्रॉपर्टी एकदम छान मेंटेन आहे. दुपारी मीरा आणि मांगल्याचं झालं मध्ये जाऊन, थंडी होती तरी मीराला जायचंच होतं. युधवन फॅमिली तुम्हाला आम्ही सांगितलेलं येत आहे का म्हणून, पण तुम्हाला जमलं नाही यायला, नाहीतर मग मस्त मज्जा केली असती आपण.
नेक्स्ट टाइम नक्की येऊ सगळे एकत्र. खूप छान आहे इथे आणि मस्त वाटतंय. म्हणजे त्या महाबळेश्वरची जी गर्दी आहे ती सगळी इथे काहीच नाही, एकदम शांतता. कधी चाललात तुम्ही अंदमानला? ओके.
इकडे.
मग आज काय प्लॅन थर्टी फर्स्टचा तुमचा? आणि लाईव्ह बघणाऱ्यांनी सांगा आज तुमचे काय काय प्लॅन आहेत थर्टी फर्स्टचे. आमचा प्लॅन तर मी सांगितला.
हे अगदी ओलं नाही आहे ना, ते काय भिजणार नाहीये.
अरे यार, थंडी थंडी बाबा, थंडी थंडी. हे हे ओले का चक्कर?
गेलं ते तसंच.
तसंच आहे ते मला पण ते वाला पण. हो.
हो नक्की, आमच्या डेट्स जर ॲडजस्ट झाल्या तुमच्या वेळेस तर आम्ही पण नक्की तुमच्यासोबत अंदमानला येऊ.
काय आहे
अरे कुठे घालू? तिकडे की तिकडे?
ते टाक. असू दे ना, सो what. डाळायला डान्स परफॉर्म करायला एवढ्या लोकांसमोर लाज वाटते ना तुला?
पण बाबा, ते हात आहे ना, थंडी तर.
लहान मुलांना कोणी
ओके, मस्त तिघे मग आता पार्टी करा, Dance party, music party.
किती दिवसानंतर करते.
Rooms खूप छान आहेत आणि हे जे ओनर आहेत ना एवढे फ्रेंडली आहेत ना की त्यांनी आम्हाला पूर्ण इथे आतला जो महाबळेश्वर असतं, इकडची गावाकडची जी लाईफ असते ते पूर्ण दाखवून आणलं. म्हणजे काल छोटासा ट्रेक आमचा झाला, खूप सुंदर आतमध्ये गावात नेलेलं त्यांनी, स्ट्रॉबेरीची शेती दाखवली, तिकडची माणसं कशी खूप सुंदर. मी ब्लॉग म केलेला आहे, बघूया आता कधी एडिट करते ते.
आणि म्हणजे काय झालं, आयत्या वेळेला आमचं बुकिंग नव्हतं, काहीच नव्हतं. एकदम आलो त्याच दिवशी इथे. म्हणजे माझा आधी कॉन्टॅक्ट झालेला यांच्याशी, पण तेव्हा मी बुकिंग नव्हतं केलं. पण येऊन आम्ही तीन चार ठिकाणी फिरलो आणि नंतर ह्यांच्याकडे आलो. पण इकडचा ॲम्बियन्स एवढा आवडला ना, मग आम्ही इथेच बुकिंग केली. आणि त्यांनी आज पण आम्हाला बऱ्याच ठिकाणी नेलं आणि कालसुद्धा मस्त म्हणजे फिरून आणलं.
ठीक आहे बाबा, कर.
म्हणजे स्वतः ते पर्सनली म्हणजे सगळ्या जे येतात राहायला त्यांना हँडल करतात. आणि त्यांच्या अशा काय अजून त्यांनी वेबसाईटवर वगैरे असे ॲड नाही केलेली आहे. फक्त जे जातात ते पुन्हा त्यांच्या ओळखीतल्या लोकांना पाठवतात. असंच त्यांचा सध्या बिझनेस सुरू आहे.
नाही, गवत त्याचा स्पाईक स्पाईक आहे ना.
कोण कोण कुठे कुठे गेलं आज थर्टी फर्स्टसाठी सांगा जरा पटापट. इकडे मीरा खेळतीये. <laughs>
आई, दोन मिनिटं थांबा बाबा.
अरे वा,
खालीवर गेली होती.
हॅपी न्यू इयर तुम्हाला पण.
बाबा, मी जरा आहे ना बाहेरचे लाईट लावतो. हे असे हे जरा तुम्हाला चांगलं दिसतंय. चावी इतका तुम्हाला शॉर्ट लावतो, चावी एकदा.
आणि असं वाटतच नाही बिलकुल की आम्ही कुठे बाहेर आलोय. एकदम असं वाटतंय की कुठल्या तरी नाते जवळच्या नातेवाईकांकडे आलोय आम्ही थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन करायला.
हा, त्याच्यात मी तर म्हणतो बाहेरचं लावूच नका, आपलेच लावा.
इतके त्यांनी म्हणजे एवढे चांगले आहेत ते ओनर.
थांब जरा दोन मिनिटं देतो.
थांबा एक मिनिट.
वाव.
कसला कुठं काढतोय?
एकच मिनिट हा, मी सगळे लावतो.
हो.
बाबा, बाबा,
ते जे दिसत आहेत ना तुम्हाला ते ते काका, तेच ओनर आहेत या प्रॉपर्टीचे.
इकडे बघ जरा मीरा. नीट.
एक हजार का बिल और एक भात. वो हजार ना
बाबा,
मस्त सगळ्यांच्या आता सेलिब्रेशनची तयारी असेल ना थर्टी फर्स्टच्या. पुन्हा मी एकदा तुम्हाला आम्ही कुठे आहोत हे दाखवते.
काढ जरा.
Rhythm eco and agro stays. तुम्हाला यांचा नंबर हवा असेल तर कमेंट करा, मी नंबर पण देईन, कारण की ह्यांची सध्या कोणतीही वेबसाईट वगैरे नाही आहे. हा बाहेरून व्ह्यू आहे असा आणि इकडे पण दुसरे रूम्स आहेत आणि इथून जी शेवटची तिकडे जी रूम दिसते ती आमची आहे. आम्ही इकडे राहणार होतो. इथे काय झालं, मीरा हट्ट करत होती इथेच राहायचं, ह्या इकडच्या साईडचे जे शाले आहेत तिकडे मीराला राहायचं होतं, पण आम्हाला व्ह्यू तिकडून छान येतोय बाल्कनीतून, म्हणून आम्ही तिकडची रूम घेतली, इकडे नाही राहिलो.
बाबा, बाबा, हे बघ, आवाज आहे का?
आणि हे स्वतः ब्राह्मण आहेत, त्याच्यामुळे नॉनव्हेजसाठी वगैरे नॉनव्हेजचं किचन वेगळं, व्हेजचं किचन वेगळं. आणि अजून त्यांनी नॉनव्हेज तसं सुरू केलेलं नव्हतं, पण आम्ही कसं, मी यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना म्हटलं की आम्हाला एक दिवस तरी नॉनव्हेज हवं आहे, तर मग त्यांनी आमच्यासाठी एक दिवसासाठी ते अरेंज करून दिलेलं. अजून त्यांनी नॉनव्हेज इथे सुरू केलेलं नव्हतं. कदाचित आम्ही पहिले कस्टमर असू जे इथे नॉनव्हेज, आणि त्यांनी म्हणजे सु तयारी ठेवली आहे तशी की दोन किचन वगैरे आधीच, इकडे एक नॉनव्हेजचं किचन आणि त्या साईडला व्हेजचं किचन, असं दोन किचन केलेले आहेत. आणि एकदम पर्टिक्युलर म्हणजे स्वच्छता आणि टापटीप नीटनेटकेपणा एकदम मस्त आहे त्यांचा, आणि स्टाफ पण खूप चांगला आहे.
चला, मी थोडंसं बाहेरून पण दाखवते तुम्हाला. ए, मी बा इथे बाहेर आहे हा जरा. खूप जास्त क्राऊड नाहीये, एकदम मस्त आहे, शांतता एकदम.
तिकडे जा. जा. बस. आता तू ऐक, मी तुला आता ना तुला बोलायचं मी विचारतो तुला माहिती तुला मला कंटाळा आलाय, ठीक आहे. पण मी तुला कंटाळा आला, तू नको. मग मी तशी चप्पल काढी ठीक आहे.
वीरू कंटाळा आलाय.
कंटाळा आलाय.
<laughs>
अजूनही कंटाळा.
आता काय करू?
ठीक आहे.
वीरू कंटाळा आलाय.
मग काय करू आता?
नाच ना.
नाचू.
नाचू नाचू.
घे नाचू.
हम्म.
असं ना?
<laughs>
काय गाणं?
गाणं तर लावा.
असं कसं मग शूट कसं करू? बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, माझ्या मध्ये होईल ते.
अच्छा ठीक आहे,
इथे की तिकडे? तिथे?
इथेच बरं आहे.
बरं ठीक आहे, चल.
मी इकडे बसे ना आता.
आणि जा जाशील पाण्यामध्ये गप्पी माशांच्या सोबत गप्पे मारायला.
का? हा बघ आई, ही आई छोटी पिल्ल आहेत. हे बघ छोटी पिल्ल कोणीतरी.
चल चल.
हा मी इकडे बसेन ना. पण इंडियावरून नाही सुरू करायचं, तिथून करायचं. मस्त वाटतं घेऊन ये ना. बाबा इकडे
अगं.
इकडे ना. वास घे फुलांना.
आहे ना.
कसा वास आहे?